आहे मासेमारी.
आकृती 8.3च्या आधारे प्रश्नांची उत्तरे द्या. ब्राझीलच्या आग्नेय किनाऱ्याजवळ मासेमारी व्यवसायाचे केंद्रीकरण झाले आहे. त्याची दोन कारणे लिहा.
आता ब्राझीलचा जो आग्नेय किनारा आहे तिथं मासेमारी व्यवसायाचे केंद्रीकरण झाले आणि त्याची कारणं जर पाहिली आपण तर ते आहेत पहा सागरी प्रवाह. म्हणजे आपण जर आग्नेय किनाऱ्याजवळ जर पाहिलं ना तर तिथे एक उष्ण प्रवाह आहे ज्याला काय म्हणायचं? ब्राझील प्रवाह. आणि दुसरा एक थंड प्रवाह ज्याला आपण फॉकलँड प्रवाह म्हणतो. ओके, मग ब्राझील प्रवाह हा उष्ण प्रकारचा प्रवाह आणि फॉकलँड प्रवाह हा थंड प्रकारचा जो सागरी प्रवाह आहे. ओके, तर अशा पद्धतीचे दोन सागरी प्रवाह जर पाहिले आपण ते एका ठिकाणी येतात. जसं की तुम्हाला आकृतीमध्ये रेड रंग आणि एक ब्ल्यू रंगाचा ॲरो एक ठिकाणी यायला जातात, बरोबर आहे का? मग आता हे दोन प्रवाहाचा त्या ठिकाणी काय व्हायला? संगम व्हायला. आणि that's the reason की तिथं मासेमारीच्या व्यवसायाचं काय झालेलं आहे? केंद्रीकरण झालेलं आहे. आणि दुसरं म्हणजे आग्नेय किनाऱ्याजवळ जर पाहिलं आपण तर विस्तीर्ण असं भूखंड मंच आहे. ओके, म्हणजे किनाऱ्याजवळ जर भूखंड मंच जर असेल, किनारा दंतूर असेल, तिथं मासेमारीचा व्यवसाय वगैरे कसा चालतो, थोडासा व्यवस्थित चालतो. त्यानंतर सेकंड क्वेश्चन.
ब्राझीलमध्ये मोठ्या नद्या आहेत, तरी देखील अंतर्गत भागात मासेमारीचा विकास झालेला नाही. यावर विचार करून त्याची कारणे सांगा.
आता ब्राझीलमध्ये नद्यांचं जर आपण पाहिलं तर खूप मोठ्या मोठ्या अशा नद्या आहेत, जसं की ॲमेझॉन असेल आणि बाकीच्या नद्यांचा पण प्रवाह फार मोठा आहे. परंतु या नद्याचं लॉस जर पाहिला आपण तिथं पाण्याचा विसर्ग जास्त प्रमाणात होतो, म्हणजे कुठेही पाणी साठवलेलं आहे का? नाही. आणि नद्यांचा वेगसुद्धा खूप जास्त आहे आणि म्हणून ब्राझीलमधल्या ज्या नद्या आहेत मोठ्या जरी असतील मात्र तिथं मासेमारीचा विकास झालेला नाही. त्यानंतर माहीत आहे का तुम्हाला?
आंतरराष्ट्रीय स्तरावर आर्थिक व्यवहार करताना अमेरिकेच्या संयुक्त संस्थानाच्या चलनाशी सांगड घातली जाते.
आता आंतरराष्ट्रीय स्तरावर जेव्हाही आर्थिक व्यवहार असेल तेव्हा अमेरिकेचं जे संयुक्त संस्थानाचं चलन आहे ज्याला आपण अमेरिकन डॉलर म्हणतो तर त्याची सांगड घातली जाते.
हे या चलनाचे चिन्ह आहे.
ओके, यसवर एक व्हर्टिकल रेष आहे तर हे डॉलरचं काय आहे? चिन्ह आहे.
ब्राझिलियन रियाल हे ब्राझीलचे चलन आहे. हे या चलनाचे चिन्ह आहे. तर भारतीय रुपये हे भारतीय चलन आहे. हे या चलनाचे चिन्ह आहे.
तर RS आणि त्याच्यावर जर व्हर्टिकल रेष असेल तर हे चिन्ह कोणाचं आहे? ब्राझीलचं. त्याला म्हणायचं रियाल. काय म्हणायचं?
रियाल.
रियाल.
तर ब्राझिलियन रियाल याला शॉर्टकट आहे BRL आणि लिहितात RS vertical रेष, आहे की नाही. आणि भारतीय रुपये जे आहेत, इंडियन नॅशनल रुपीज INR, तर हे भारतीय चलन आहे आणि ते रुपी जसं R आणि R type आडवी रेष आहे, आहे की नाही, तर हे इंडियन रुपीचं चिन्ह आहे. आता काही वर्षापूर्वी जर पाहिलं आपण तर अमेरिकन डॉलर जे आहे तर त्याचं ब्राझिलियन रियाल जर पाहिलं आपण तर 3.1297 इतक्या रियालला काय यायचा, एक अमेरिकन डॉलर यायचा. आणि भारतामध्ये जर पाहिलं आपण तर 64.153 एवढ्या रुपयाला एक अमेरिकन डॉलर. म्हणजे याचा अर्थ अमेरिकन डॉलरची व्हॅल्यू जी आहे ते ब्राझीलच्या रियालपेक्षा तिपटीनं जास्त आहे आणि इंडियन रुपीजपेक्षा जर पाहिलं तर 64 पटीनं त्याची व्हॅल्यू काय आहे, एक डॉलरची जास्त आहे. आणि आज तारीख किती आहे, 26 नोव्हेंबर 2024. तर 84 रुपये 31 पैसे एवढी एक अमेरिकन डॉलरची व्हॅल्यू आहे. म्हणजे रुपयाचा अजूनसुद्धा थोडंसं म्हणजे प्रमाण वाढलेलं आहे एक डॉलरच्या तुलनेमध्ये. भौगोलिक स्पष्टीकरण.
ब्राझील देशाला सुमारे 7400 किलोमीटर लांबीचा सागरी किनारा लाभला आहे.
प्राकृतिक विभागमध्ये आपण पाहिलं होतं की ब्राझीलला जो सागरी किनारा आहे पूर्व आणि पश्चिम, नाही सॉरी, हा उत्तर आणि पूर्व. तर उत्तर आणि पूर्व भागामध्ये जर पाहिलं आपण तर ब्राझील देशाला 7400 किलोमीटर लांबीचा सागरी किनारा आहे. थोड्या प्रमाणात तो दक्षिण भागामध्ये सुद्धा आहे. ओके.
थंड व उष्ण प्रवाहांचा संगम तसेच विस्तीर्ण भूखंड बंच यामुळे दक्षिण अटलांटिक किनाऱ्यालगत मासेमारीचे उत्कृष्ट क्षेत्र लाभले आहे.
आता हे आपण वरीच कारण पाहिलं की दक्षिण अटलांटिक किनारा जो आहे तिथं मासेमारी जास्त प्रमाणात का चालते किंवा ते क्षेत्र मासेमारीसाठी उत्कृष्ट असं का आहे, कारण तिथं उष्ण आणि थंड प्रवाह. उष्ण प्रवाह कोणता होता, ब्राझील प्रवाह आग्नेय किनाऱ्याजवळचा. आणि दुसरा जर पाहिला आपण थंड प्रवाह कोणता होता, फॉकलँड प्रवाह. तर हे एका ठिकाणी येतात. आणि दुसरं म्हणजे विस्तीर्ण असं भूखंड मंच आहे आणि यामुळं दक्षिण आणि आग्नेय किनाऱ्याजवळ जर पाहिलं आपण तर मासेमारीचं उत्कृष्ट क्षेत्र आहे.
मासेमारी व्यवसाय परंपरेने चालत आलेला आहे.
आणि मासेमारी व्यवसाय जसं आपल्याकडं परंपरेने चालत आलेला व्यवसाय कोणता आहे, शेती, तसं तिथं मासेमारी आहे.
वैयक्तिक तसेच लहान समूहामार्फत पारंपरिक तंत्र आणि उपकरणांचा वापर करून हा व्यवसाय केला जातो.
आता मासेमारी तिथं कोणत्या स्वरूपात आहे, तर वैयक्तिक म्हणजे पर्सनल स्वरूपात बी तुम्ही मासेमारी करू शकता किंवा लहान समूह म्हणजे छोटे छोटे ग्रुप तयार करायचे आणि पारंपरिक तंत्र आणि नवनवीन जे इन्स्ट्रुमेंट यायले, उपकरण यायले मासेमारीसाठी त्याचा वापर करून तिथं व्यवसाय केला जातो.
प्रामुख्याने सोड, कोळंबी, लॉबस्टर, सार्डिन इत्यादी जलचरांची पकड केली जाते.
आता जे जलचर तिथं पकडतात तर त्याच्यामध्ये प्रामुख्याने सोड असेल, कोळंबी, लॉबस्टर आणि सार्डिन असे बरेचसे जलचर आहेत, ॲक्वेटिक ॲनिमल्स जे तिथं पकडले जातात.
ब्राझीलमध्ये प्राकृतिक रचना, घनदाट वने व नद्यांच्या पाण्याचा वेग यामुळे गोड्या पाण्यातील मासेमारी विकसित झालेली नाही.
आता ब्राझीलमध्ये गोड्या पाण्यातील म्हणजे काय? गोड पाणी म्हणजे कुठं? समुद्राचं महासागरात सोडून द्यायचं. देशांतर्गत जे नद्या असतील, तलाव असतील, सरोवर असतील, तर आपण पाहिलं ब्राझीलमधल्या नद्या कशा आहेत, सतत म्हणजे त्यांचा विसर्ग जास्त आहे ना आणि वेग पण जास्त आहे, बरोबर आहे का? पाणी कुठंच थांबत नाही. आणि दुसरं पण पाहिलं की आपण अंतर्गत भागात याच रिझनमुळं काय होतं, विसर्गाचं प्रमाण जास्त आणि वेग जास्त, त्यामुळं ब्राझीलची जी प्राकृतिक रचना आहे, घनदाट वने आणि नद्यांच्या पाण्याचा असणारा भरपूर वेग, या गोष्टीमुळं अंतर्गत भागात म्हणजे जसं की एक्झाम्पल जर पाहिलं आपण तर ॲमेझॉन नदी जर पाहिलं आपण, है ना, किंवा अंतर्गत नद्या आहेत सगळ्या प्रकारच्या, तर त्या त्या गोड्या पाण्यातील मासेमारी तर चालत नाही, विकसित झालेली नाही. त्यानंतर आहे भारतातील शेती भौगोलिक स्पष्टीकरण.
भारतात ब्राझीलच्या तुलनेने स्थूल अंतर्देशीय उत्पादनात शेतीचे योगदान अधिक आहे. शिवाय शेती व्यवसायात गुंतलेले मनुष्यबळही जास्त आहे.
आता ब्राझीलच्या तुलनेमध्ये जर पाहिलं तर स्थूल अंतर्देशीय उत्पादन जर पाहिलं आपण तर यामध्ये शेतीचं योगदान काय आहे, जास्त आहे. आणि शेती व्यवसायामध्ये आपल्या ग्रामीण भागातील बरेचसे मनुष्यबळ त्या ठिकाणी गुंतलेलं आहे.
भारतात शेती हा प्राचीन काळापासून चालत आलेला व्यवसाय आहे.
आणि महाराष्ट्रयुगापासून मानव जेव्हा वस्ती करून राहू लागला तर अगोदर कशाचा विकास केला त्यांना? शेतीचा विकास केला.
भारताचा सुमारे 60% भूभाग लागवडीखाली आहे.
आणि भारतामध्ये जवळपास 60% जो प्रदेश आहे तो शेतीखाली म्हणजे लागवडीखाली आहे.
याची मुख्य कारणे म्हणजे विस्तीर्ण मैदाने, सुपीक मृदा, अनुकूल हवामानाचा दीर्घ कालावधी, हवामानातील वैविध्य ही आहेत.
आता शेती आपल्याकडे जास्त काय केली जाते, कारण आपल्याकडे सर्वात महत्त्वाचं विस्तीर्ण मैदाने आहेत, ह्युमस प्रेझेंट असणारी सुपीक मृदा आपल्याकडे आहे. त्यानंतर अनुकूल हवामानाचा दीर्घ कालावधी, जसं गहू आहे, गहूला थंडी लागते तर आपल्याकडे 4 महिने थंडी आहे, हे की नाही. पावसाळा म्हणजे आपल्याला पावसाळ्यामध्ये 4 महिने पाऊस जरी पडला तर आपण स्टॉक करून हिवाळ्यामध्ये पण काय करू शकतो, बागायती शेती करू शकतो. आणि हवामानातसुद्धा वैविध्य आहे, म्हणजे दर 4 महिन्याला ऋतू चेंज होतो आपल्याकडे.
भारतातील शेती ही मुख्यत्वे निर्वाह प्रकारची आहे.
आता व्यावसायिक शेती भारतामध्ये कमी प्रमाणात आहे, तर निर्वाह प्रकारची म्हणजे जे प्रमुख अन्नधान्य आहेत उदरनिर्वाहासाठी लागणारे, त्याच्यावर मुख्यत्वे आपला फोकस असतो.
भारतात भात, गहू, ज्वारी, बाजरी आणि मका ही प्रमुख खाद्यान्न पिके घेतली जातात.
आता खाद्यान्न पिके आणि नगदी पिके अशी दोन प्रकारे आपण वर्गीकरण करू. तर खाद्यान्न पिके कोणते कोणते भारतात? गहू, ज्वारी, बाजरी आणि मका.
चहा, ऊस, कॉफी, कापूस, रबर, ताग इत्यादी नगदी पिकेही घेतली जातात.
आणि नगदी पिकामध्ये चहा असेल, ऊस, कॉफी, कापूस, रबर आणि ताग. आपल्या भागामध्ये जर पाहिलं आपण तर गहू, ज्वारी जास्त आहे पहा, आणि ऊस आणि कापूस.
भारत हा विविध प्रकारची फळे, मसाल्याचे पदार्थ व भाजीपाला पिकवणारा देश आहे.
आणि भारतामध्ये जर पाहिलं आपण तर फळे, जसं आपण कोकणामध्ये जर पाहिलं आहे की नाही, तर काजू असेल, सफरचंदांचं कापूस आंबा याचं प्रोडक्शन जास्त आहे. त्यानंतर मसाल्याचे पदार्थ असेल आणि भाजीपालासुद्धा जर पाहिला आपण तर जर प्रत्येक आपल्या गावोगावी जर पाहिलं आपण तर विशिष्ट प्रकारात प्रमाणात का होईना की भाजीपाला हा दर पीक म्हणजे आपल्याला फ्रेश भाजीपाला अवेलेबल असतो केव्हा पण, आहे की नाही. मासेमारी.
भारताच्या अर्थव्यवस्थेत मत्स्य व्यवसायाची भूमिकाही महत्त्वाची आहे.
मत्स्य व्यवसाय म्हणजेच काय? मासेमारी.
खाऱ्या पाण्यातील आणि गोड्या पाण्यातील मासेमारीत भारत अग्रणी आहे.
आता खाऱ्या पाण्यातील म्हणजे अरबी समुद्र, बंगालचा उपसागर यामधील, आणि गोड्या पाण्यातील म्हणजे जे तलाव, सरोवर, नदी असतील.
आहारातील एक घटक, रोजगार निर्मिती, पोषण स्तर वाढवणे आणि परकीय चलन मिळवण्याकरिता मत्स्य व्यवसायाचा उपयोग होतो.
आता मासे कशासाठी महत्त्वाचे आहे? पहिले म्हणजे की आहार म्हणून तो एक घटक आहे. त्यानंतर मासेमारीमुळे रोजगार निर्मिती पण होते. आपल्याकडे बऱ्याच ठिकाणी डॅम बांधले, धरणं, नद्यांचं पाणी अडवून, तर त्या ठिकाणी सुद्धा मासेमारी चालते, म्हणजे बऱ्याच जणांना रोजगार मिळतो. त्यानंतर पोषण स्तर वाढवणे. पोषण स्तर का वापरलं? कारण त्यापासून जर पाहिलं आपण तर प्रोटीनची मात्रा थोडीशी जास्त असते, that's why पोषण स्तर त्या ठिकाणी वाढवला जातो. आणि परकीय चलन जे आहे, फॉरेन एक्सचेंज, जे तुम्हाला म्हणलं निर्यात जितके जास्त तितका देश काय होत असतो, स्ट्रॉंग होत असतो. तर अर्थव्यवस्था जी आहे भारताची त्याच्यामध्ये सुद्धा मत्स्य व्यवसायामध्ये महत्त्वाची भूमिका आहे.
केरळ, पश्चिम बंगाल, ओडिशा, आंध्र प्रदेश, तमिळनाडू, गोवा आणि महाराष्ट्रातील किनारपट्टीच्या भागात राहणाऱ्या अनेक लोकांच्या आहारात मासे हा महत्त्वाचा घटक आहे.
आता ॲक्च्युअल काय होतं माहिती आहे का, भौगोलिक प्रदेश असतो ना तो आहाराला जबाबदार असतो का. जसं की केरळ, पश्चिम बंगाल, ओडिसा, आंध्र प्रदेश, तामिळनाडू आणि स्पेशली आपल्या जवळची गोवा आणि महाराष्ट्राचा जो कोकण भाग आहे, किनारपट्टी आहे की नाही, तिथे लोकांच्या आहारात मुख्य घटक कोणता आहे? मासे.
भारताला एकूण सुमारे 7500 किलोमीटरचा सागरी किनारा लाभला आहे.
तर पश्चिमेला अरबी समुद्र आणि पूर्वेला बंगालचा उपसागर असं मिळून किती किनारा आहे आपल्याकडे? 7500 किलोमीटरचा सागरी किनारा आहे.
या किनाऱ्यालगत मासेमारी केली जाते. मासेमारीच्या एकूण वार्षिक उत्पादनापैकी सागरी मासेमारीचा वाटा जवळपास 40% आहे.
पहा, म्हणजे देशांतर्गत किती टक्के झालं? 60% गोड पाण्यातली मासेमारी, आणि समुद्रातली मासेमारी किती आहे? फक्त 40%.
वशी, बांगडा, बोंबील, सुरमई, पापलेट, झिंगे इत्यादी जलचर अरबी समुद्रात आढळतात.
आता अरबी समुद्रातले जलचर कोणते आहेत जे पकडले जातात? तर वशी, बांगडा, बोंबील, सुरमई, पापलेट आणि झिंगे.
बंगालच्या उपसागरात शेवंडे, लबी, चकई, क्लुपिट्स, रावस इत्यादी जलचर आढळतात.
आणि पूर्वेला बंगालच्या उपसागरात जर पाहिलं आपण तर शेवंडे असेल, लबी चकई त्याला आपण क्लूपिट्स म्हणतो, आणि रावस असे जलचर आढळतात.
गोड्या पाण्यातील मत्स्यपालन नद्या, कालवे, जलाशय, तलाव इत्यादींमध्ये चालते.
आता गोड पाण्यातली मासेमारी यामध्ये काय काय येतील? नद्या येतील, त्यानंतर जे तुम्हाला म्हणलं तुम्ही धरणं बांधलीत आपण आहे ना पाणी अडवून, त्या धरणांचं पाणी कसे थोडं जातं? कालवे त्यामध्ये, त्यानंतर मोठमोठे जलाशय असतील, तलाव असतील.
कटला, रोहू, चोपडा इत्यादी गोड्या पाण्यातील प्रमुख मासे आहेत.
आणि गोड पाण्यातली प्रमुख मासे तीन लक्षात ठेवायचे, कटला, रोहू आणि चोपडा.
देशाच्या एकूण मत्स्यव्यवसायापैकी सुमारे 60% वार्षिक उत्पादन गोड्या पाण्यातील मासेमारीतून मिळते.
आता आपण पाहिलं सागरी मासे किती टक्के आहे? 40% आणि गोड पाण्यातली मासेमारी 60%. खाणकाम.
भारतातील छोटा नागपूरचे पठार खनिजांचे भंडार म्हणून ओळखले जाते.
आता भारतात खनिजाचे भंडार कोणते? तर आन्सर काय देणार तुम्ही? छोटा नागपूरचे पठार.
येथे खाणकाम व्यवसाय मोठ्या प्रमाणात चालतो.
आणि जिथे खनिज आहे त्याच भागामध्ये खाणकाम व्यवसाय काय होतो? मोठ्या प्रमाणात चालत असतो.
पूर्व महाराष्ट्रात व छत्तीसगडमधील कोरबा भागात कोळशाच्या खाणी आहेत.
आता कोळशाच्या खाणी कुठं आहेत? तर पूर्व महाराष्ट्र म्हणजे विदर्भातला प्रदेश घेऊ आपण, आणि छत्तीसगडमधला कोणता आहे? कोरबा. या भागामध्ये काय आहे? कोळशाच्या खाणी.
आसाममध्ये दिगबोई, महाराष्ट्राजवळ अरबी समुद्रातील मुंबई हाय, गुजरातमध्ये कलोल, कोयाली येथे खनिज तेलाच्या विहिरी आहेत.
आता खनिज तेलाच्या विहिरी जिथं आपण काय करतो, जे क्रूड ऑइल आहे, कच्चं तेल है ना, खनिज तेल, तर त्यापासून पेट्रोल, डिझेल आणि वेगवेगळे मेणापासून तर डांबरपर्यंत बरेच प्रोडक्ट्स असतात त्याच्यामध्ये. तर हे जर पाहिलं आपण केरोसिन वगैरे, तर आसाममध्ये कुठं आहे ते? दिग्बोई. महाराष्ट्रामध्ये अरबी समुद्राजवळ कोणता पॉईंट आहे? मुंबई हाय. गुजरातमध्ये कलोल आणि कोयाली, ते इथे खनिज तेलाचे विहिरी आहेत.
बंगालच्या उपसागरात गोदावरी नदीच्या मुखापाशी खनिज तेलाचे साठे सापडले आहेत.
आणि बंगालच्या उपसागरात जर पाहिलं आपण तर जिथं गोदावरी नदीचं मुख आहे त्या मुखापाशी खनिज तेलाचे सुद्धा साठे सापडले आहेत.
राजस्थानमध्ये संगमरवर, आंध्र प्रदेशात कडप्पा या दगडांच्या खाणी आहेत.
आणि दगडांच्या खाणी जर पाहिलं आपण तर राजस्थानमध्ये संगमरवर आणि आंध्र प्रदेशमध्ये कडाप्पा, तर यामध्ये दगडाच्या खाणी आहेत. ते ग्रेनाइट वगैरे वापरत नाही का आपण बांधकामासाठी ते.
दगडाच्या खाणीसाठी महत्त्वाचं आहे. हां, उत्पादन आहे त्याचं ते. ब्राझीलमधील उद्योग.
प्रमुख उद्योगांमध्ये लोह आणि पोलाद, वाहन जोडणी, खनिज तेल प्रक्रिया, रासायनिक उत्पादन, सिमेंट निर्मिती इत्यादींचा समावेश होतो.
आता ब्राझीलमध्ये कोणकोणते बिझनेस जास्त आहेत? पहिला आहे लोह आणि पोलाद, कारण खाणकाम तिथे जास्त आहे. त्यानंतर वाहन जोडणे, म्हणजे जे सुटे पार्ट्स असतात ना, ते कलेक्ट करायचे वेगळ्या कंपन्यांकडून आणि वाहन पूर्णपणे तयार करायचं. त्यानंतर खनिज तेल प्रक्रिया आत्ता सांगितलं मी, क्रूड ऑइलपासून वेगवेगळे प्रोडक्ट्स मिळवणे, पेट्रोल शुद्धीकरण म्हणू आपण त्याला. त्यानंतर रासायनिक उत्पादन, जे केमिकल प्रोडक्ट्स असतात, मग ते शेती संदर्भात किंवा अदर मेडिकल संदर्भात त्याचं उत्पादन आणि बांधकामासाठी लागणारं सिमेंट.
तंत्रज्ञानावर आधारित उद्योग वाढले असले तरी परंपरागत उद्योग महत्त्वाचे आहेत.
आता ठीक आहे, टेक्नॉलॉजीवर आधारित बिझनेस वाढलेच आहेत, परंतु जे पूर्वीपासून चालत आलेले उद्योग आहे, ज्यांना आपण परंपरागत उद्योग म्हणतो, ते सुद्धा महत्त्वाचे आहेत.
साखर, सुती कापड, रेशीम व लोकर उद्योग तसेच खाद्यान्न प्रक्रिया या उद्योगांचा ब्राझीलमध्ये चांगला विकास झालेला आहे.
आता ब्राझीलमध्ये साखर असेल, सुती कापड, रेशीम आणि लोकर उद्योग, तसेच खाद्यान्न प्रक्रिया, म्हणजे जेवढे काही खाद्य आहे त्याच्यावर प्रोसेस करून ते जास्त है ना, फूड ऑक्सिडाईज होत नसेल तर बरंच काळ टिकतं, माहिती आहे ना आपल्याला. तर या उद्योगाचा सुद्धा ब्राझीलमध्ये चांगला विकास आहे.
मोठ्या उद्योगांचे केंद्रीकरण दक्षिण व आग्नेय भागात झाले आहे.
आणि मोठ्या उद्योगाचं केंद्रीकरण जर पाहिलं आपण तर ब्राझीलच्या दक्षिण आणि आग्नेय भागामध्ये जास्त आहे.
ईशान्य व पश्चिमेकडील प्रदेश कमी विकसित आहेत.
आणि याच्या उलट ईशान्य आणि पश्चिमेकडचा ब्राझील प्रदेश जर पाहिला आपण तो व्यवसायाच्या दृष्टिकोनातून किंवा उद्योगाच्या दृष्टिकोन कसा आहे, कमी विकसित आहे.
या प्रदेशात गुंतवणूक करण्यास सरकार प्रोत्साहित करत आहे.
आणि पश्चिमेकडे चला, हे तर आपण ब्रीदवाक्य ऐकलंच होतं आहे की नाही, तर त्यासाठी सुद्धा गव्हर्नमेंट काय करते, थोडंसं प्रमोट करते. त्यानंतर आहे भारतातील उद्योग.
आकृती 8.4 मधील बोधचिन्हांचे निरीक्षण करा. ही बोधचिन्हे कोणकोणत्या उद्योगांशी संबंधित आहेत ते ओळखा.
आता पहिलं जे आहे ONGC, oil and natural gas corporation, तर नैसर्गिक वायू उत्पादन आहे ते. दुसरं जर पाहिलं आपण तर आपल्याला दिलं आहे राष्ट्रीय इस्पात निगम लिमिटेड, म्हणजे राष्ट्रीय इस्पात निगम लिमिटेड जर पाहिलं आपण खाली दिलं आहे पहा RINL Vizag steel plant management training syllabus आहे का, ते स्टील उत्पादन संदर्भात आहे. RA जी आहे ती एक दूध कंपनी आहे, ठीक आहे नाही, दुग्ध व्यवसाय संदर्भात आहे.
त्यानंतर CLW, Chittaranjan locomotive works. तर वरती जर पाहिलं तर भारतीय रेलसाठी काम करते, इंडियन रेल्वेसाठी. म्हणजे याचा अर्थ काय झाला? रेल्वेच्या इंजिन निर्मितीचं काम त्यांच्याकडे आहे. पाचवं जर पाहिलं तर the Maharashtra Agro Industries Development Corporation Limited आहे की नाही? म्हणजे महाराष्ट्रामध्ये काय केलं ते? ॲग्रो इंडस्ट्रीज डेव्हलपमेंट म्हणजे शेतीसाठी काय करायले? रासायनिक खतांची वगैरे निर्मिती करायले. त्यानंतर सहावं जर पाहिलं आपण, खादी और ग्रामोद्योग आयोग, म्हणजे याचा अर्थ यांनी काय केलं? खादी वस्तू निर्मिती केली. त्यानंतर आहे केंद्रीय रेशम board Bharat, Central Silk Board India. यांचं काम आहे सिल्क किंवा रेशीमची वस्त्रनिर्मिती करणे. आणि RCF, तर यामध्ये कृषी उत्पादने येतील. Okay, next.
या उद्योगांसाठी कोणता कच्चा माल वापरला जातो ते सांगा व त्यानुसार उद्योगांचे वर्गीकरण करा.
आता ऑइल अँड नॅचरल गॅससाठी नैसर्गिक वायू लागेल, बरोबर. त्यानंतर स्टीलसाठी लोखंड आणि पोलाद, दुग्ध व्यवसायासाठी दूध, रेशमी कापडसाठी काय लागेल? रेशीम सूत है ना, किंवा कापूस लागेल. आणि विविध कृषी उत्पादने जी लागतील कच्च्या मालापासून पक्का माल तयार करण्यासाठी, तर असं आहे.
भारतातील कोणत्या भागातून
नाही, त्याच्यात एक राहिलं ना, प्राथमिक उद्योग आणि द्वितीयक उद्योग असं क्लासिफिकेशन करायला सांगितलं ना. आता यामध्ये प्राथमिक उद्योग जर पाहिले आपण वरचेच, तर आता यामध्ये जे द्वितीयक उद्योग आहेत ना, ते सांगतो मी तुम्हाला अगोदर. द्वितीयक उद्योग कोणता आहे? पहिला आहे इस्पात, ओके, राष्ट्रीय इस्पात निगम लिमिटेड. दुसरा आहे CLW, okay, हा सुद्धा द्वितीयक उद्योगमध्ये येतो. तिसरा आहे RCF आणि चौथा आहे Maharashtra Agro Development Corporation Limited. Okay, हे चार बिझनेस कशामध्ये येतात? द्वितीयकमध्ये. आणि प्राथमिक उद्योग जे आहेत तर ते कोणते कोणते राहिले? ONGC, ॲरे, त्यानंतर खादी आणि ग्रामोद्योग आणि केंद्रीय रेशीम बोर्ड म्हणजे रेशमाचं उत्पादन. Okay, next question.
भारतातील कोणत्या भागातून कच्चा माल उपलब्ध होतो यावर चर्चा करा व वहीत नोंदवा.
आता आपण कच्चा माल जर पाहिला तर वेगवेगळ्या भागातून आहे. जसं की आता आरे दूध पाहिलं आपण, हा जो उद्योग समूह आहे त्याला कच्चा माल कुठं होईल? ग्रामीण भागातून, जिथं पशुपालन जास्त आहे. आता CLW जर उद्योग पाहिला आपण तर पश्चिम बंगाल आणि झारखंड या राज्यातून त्यांना कच्चा माल येतो. ओके.
भारतामध्ये विविध ठिकाणी उद्योग स्थापित झाले आहेत.
आता भारताच्या बऱ्याचशा एरियाज आहेत की जिथं वेगवेगळ्या प्रकारचे उद्योग स्थापित झाले आहेत.
कच्च्या मालाची उपलब्धता, ऊर्जा साधने, आर्थिक साधने, मागणी इत्यादी घटकांमुळे उद्योगांचे असमान वितरण झालेले आहे.
आता उद्योग पूर्ण देशामध्ये सर्व प्रमाणात समप्रमाणात आहेत का? नाही. तर आपल्या देशामध्ये उद्योगाचं कसं वितरण आहे? असमान. याचं कारण कसं आहे की कच्च्या मालाची जिथं उपलब्धता नाही तिथं कारखाने जास्त असतात. जसं जिथं ऊस आहे तिथं साखर कारखाने काढण्यात मजा आहे. ऊर्जा साधने पण पाहिजे, आर्थिक साधने पण पाहिजे आणि दुसरं सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या मालाला काय पाहिजे? मागणीसुद्धा पाहिजे पक्का माल तयार केल्यावर. त्या सगळ्या गोष्टीमुळं भारतात उद्योगांचं वितरण कसं आहे? असमान आहे.
झारखंड, ओडिशा, छत्तीसगड, मध्य प्रदेश, राजस्थानचा काही भाग तसेच कर्नाटक आणि तामिळनाडू या राज्यात धातू खनिजांचे साठे आहेत.
आता झारखंड, ओडिसा, छत्तीसगड, मध्य प्रदेश आणि राजस्थान आणि हे पाच प्रमुख राज्य आणि त्या व्यतिरिक्त काही प्रमाणात कर्नाटक आणि तामिळनाडू, तर या राज्यामध्ये धातू खनिजांचे साठे आहेत.
म्हणून भारतीय द्वीपकल्पाच्या ईशान्य भागात धातू निर्मितीचे उद्योग वसलेले आहेत.
आणि याच रिझनमुळं भारतीय द्वीपकल्प भागचा प्रदेशातला जर ईशान्य भाग पाहिला तिथं धातू निर्मितीचे उद्योग काय झालेले आहे? विकसित झालेले आहेत.
बहुतांश लोह पोलाद उद्योग या भागात केंद्रित झाला आहे.
आणि या भागातला प्रमुख उद्योग म्हणजे कोणता आहे? लोह पोलाद उद्योग, म्हणजे त्यापासून स्टीलची निर्मिती करणे.
याचे मुख्य कारण म्हणजे मोठ्या प्रमाणात उपलब्ध असलेले कोळशाचे साठे आणि लोह खनिज साठे हे आहे.
आता लोह पोलाद उद्योगासाठी काय लागतं? तर त्यासाठी सर्वात महत्त्वाचं कोळसा आणि लोह खनिज, आणि ह्याचे साठे मुख्य त्या भागामध्ये असल्यामुळं त्या भागामध्ये लोह पोलाद उद्योग जास्त आहे.
त्याचबरोबर दामोदर महानदी खोऱ्यातील जलविद्युत आणि अनेक औष्णिक विद्युत केंद्राकडून मिळणारी अखंडित स्वस्त वीज यामुळे देखील या प्रदेशात धातू उद्योगांना अधिक अनुकूलता लाभली आहे.
आणि भारतीय द्वीपकल्पामध्ये जर पाहिलं आपण तर दोन नद्या महत्त्वाच्या आहेत. कोणत्या? दामोदर आणि महानदी. तर या खोऱ्यामध्ये पाण्यापासून वीज तयार केली जाते, त्याला काय म्हणतो आपण? जलविद्युत. आणि काही ठिकाणी दगडी कोळसा आहे, तर त्यापासून कोणती विद्युत तयार केली जाते? औष्णिक विद्युत. आता यामधून त्या कारखाने जे आहेत त्या कारखान्यांना काय होते? अखंडित म्हणजे 24 तास अशी स्वस्त वीज त्यांना मिळते आणि त्यामुळं निश्चितच धातू उद्योगांना भारतीय द्वीपकल्पात काय मिळालेली आहे? अनुकूलता.
राजस्थानात तांबे, शिसे आणि जस्त, कर्नाटकात लोह, पोलाद, मॅंगनीज व ॲल्युमिनियम आणि तामिळनाडूत ॲल्युमिनियम हे धातू उद्योग विकसित झाले आहेत.
आता स्टेट वाईज पाहू आपण. राजस्थानमध्ये जर पाहिलं आपण तांबे, शिसे आणि जस्त. कर्नाटकामध्ये जर पाहिलं तर लोह पोलाद उद्योग, त्यानंतर मॅग्नीज आणि ॲल्युमिनियम हे कर्नाटकात. आणि तामिळनाडू जे स्टेट आहे तर तिथं कोणता धातू उद्योग आहे? ॲल्युमिनियम.
शेतीवर आधारित उद्योगांमध्ये कापूस, ताग आणि साखर या उद्योगांचे केंद्रीकरण हे कच्च्या मालाच्या प्रदेशात झालेले आहे.
आता शेतीवर आधारित उद्योग जर पाहिला आपण तर त्यामध्ये कापूस, ताग आणि साखर हे जे तीन उद्योग आहेत त्या उद्योगाचं केंद्रीकरण जिथं कच्चा माल आहे त्या प्रदेशामध्ये ते उद्योग काय झाले आहेत, विकसित झालेले आहेत.
उदाहरणार्थ महाराष्ट्र, उत्तर प्रदेश येथील साखर उद्योग, पश्चिम बंगालमधील ताग उद्योग इत्यादी.
आता महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेश येथे कच्चा माल जास्त कोणता आहे? ऊस. त्याच्यामुळे इथं कोणता आहे? साखर उद्योग विकसित झालेला आहे. पश्चिम बंगालमध्ये ताग या वनस्पतीचं उत्पादन जास्त आहे म्हणून तिथं ताग उद्योग जास्त डेव्हलप आहे.
विविध राज्यांच्या वनप्रदेशांजवळ कागद, प्लायवूड, आगपेट्या, राळ, लाख, लाकडी वस्तूंची निर्मिती इत्यादी
वनोत्पन्न.
वनोत्पादनावर आधारित उद्योग केंद्रित झाले आहेत.
आता ज्या राज्यांच्या मध्ये वनप्रदेश आहे म्हणजे मग त्याच्यावर वन उत्पादन आधारित उद्योग विकसित झालेले आहेत. मग यामध्ये लाकडाच्या लगद्यापासून तयार होणारा कागद असेल, त्यानंतर प्लायवूड, आगपेट्या, राळ, लाख आणि लाकडी वस्तूंची निर्मिती जसं की बॅट वगैरे, तर हे उद्योग विकसित झाले आहेत.
कोकण व केरळच्या किनारी प्रदेशात काथ्या, फळ प्रक्रिया, मासे प्रक्रिया इत्यादी उद्योगांचे केंद्रीकरण झालेले आहे.
आणि त्यानंतर कोकण आणि केरळ हा जो किनारी प्रदेश आहे इथं काथ्या असेल, त्यानंतर फळ प्रक्रिया म्हणजे फूडवर जे प्रोसेस, फ्रूट्सवर जे प्रोसेस केलं जातं, त्यानंतर मासे प्रक्रिया म्हणजे मासे टिकवण्यासाठी जी प्रोसेस केली जाते मासे प्रक्रिया, तर या उद्योगांचं केंद्रीकरण झालेलं आहे.
कोयाली, दिग्बोई, नूनमती आणि बोनगाईगाव ही तेलशुद्धीकरण केंद्रे खनिज तेल उत्पादन करणाऱ्या प्रदेशात आहेत.
आता तेल शुद्धीकरण केंद्रे जे आहेत ते कशावर आधारित असतात? खनिज तेलचे जे प्रोडक्ट्स असतात ना, है ना, तर त्याच्यावर आधारित असतात. आता असे तेल शुद्धीकरण केंद्रे गुजरातमध्ये कोयाली, आसाममध्ये दिग्बोई, त्यानंतर नूनमती, बोनगाई अशा सर्व ठिकाणी तेल शुद्धीकरण केंद्रे आहेत.
मथुरा आणि बरौनी ही तेलशुद्धीकरण केंद्रे किनाऱ्यापासून अंतर्गत भागात असून ती तेल उत्पादन क्षेत्रापासून दूर आहेत.
आता काही काही असे पण तेल शुद्धीकरण केंद्र आहेत की जे तेल उत्पादन क्षेत्रापासून खूप दूर आहेत आणि राज्याच्या अंतर्गत भागात आहे. मग असे ठिकाणं कोणते कोणते आहेत? मथुरा आणि बरौनी. म्हणजे तेल शुद्धीकरण केंद्र आहे मात्र तेल उत्पादन क्षेत्रापासून ते कसे आहेत? दूर आहेत.
सिमेंट उद्योगाचे वितरण हे सुद्धा सिमेंटसाठी आवश्यक असलेल्या कच्च्या मालाच्या उपलब्धतेवर आधारलेले आहे.
आणि सिमेंट उद्योग जे आहे तर याचं जे वितरण आहे तर हे सुद्धा सिमेंटसाठी आवश्यक असणारा जो कच्चा माल ज्या ठिकाणी आहे, जसं की आपल्याकडे विदर्भामध्ये जर पाहिलं आपण तर सिमेंटचं उत्पादन कसं आहे, थोडंसं जास्त आहे.
गुजरात, राजस्थान आणि तामिळनाडू या राज्यांमध्ये मोठ्या प्रमाणात मिठाचे उत्पादन होते.
आता मिठाचं प्रोडक्शन जास्त करणारे राज्य कोणते कोणते आहेत? गुजरात, राजस्थान आणि तामिळनाडू.
यांत्रिक, विद्युत, वाहन, खते आणि असंख्य ग्राहकोपयोगी उत्पादने. ज्या उद्योगांचे कच्च्या मालावरील अवलंबित्व कमी असते असे उद्योग देशात अनेक भागांमध्ये विखुरलेले आहेत.
आता असे पण काही उद्योग आहे की जे कच्च्या मालावर अवलंबून नाहीत. मग यामध्ये यांत्रिक असेल, विद्युत, वाहन निर्मिती, खते आणि असंख्य ग्राहकोपयोगी उत्पादने आहेत जे कच्च्या मालावर अवलंबून नाहीत. तर मग असे बिझनेस देशामध्ये काय झालेलं आहे? अनेक भागामध्ये विखुरले. असं आवश्यक आहे का ते विशिष्ट प्रदेशात पाहिजे? नाही.
प्रामुख्याने मोठ्या शहरातून या उद्योगांचे केंद्रीकरण झालेले आढळते.
आणि जास्तीत जास्त बरं आपण तर मोठ्या शहरामध्ये काय असतात? MIDCंचा विकास जास्त असतो पहा, है ना? आणि मनुष्यबळ जास्त प्रमाणात मिळतं, त्यामुळं उद्योगाचं केंद्रीकरण आपल्याला जास्त प्रमाणात कुठे दिसून येईल? मोठमोठ्या शहरामध्ये.